नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 15 नोव्हेंबर शुक्रवारी कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा आहे. कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला देव दिवाळी साजरी केली जाते. या दिवशी गंगा स्नान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. दिवाळीनंतर 15 दिवसांनी कार्तिक पौर्णिमा येते. कार्तिक पौर्णिमा हा पवित्र सण दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला येतो. कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारे घरच्या घरी पवित्र नदीमध्ये अंघोळ केल्याप्रमाणे अंघोळ कशी करू शकतो याविषयीची थोडक्यात माहिती बघणार आहोत. व्हिडिओ जास्त मोठा न करता थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. आपल्याला जर का पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करायला जायला शक्य नसेल तर आपण घरी देखील या पद्धतीने आंघोळ करू शकतो. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतेच, त्याचप्रमाणे मनुष्याला पापांपासून मुक्ती देखील मिळते. या दिवशी बरेच लोक उपवास करतात आणि सत्यनारायणाची पूजा देखील करतात. तुम्हाला सत्यनारायणाची पूजा करायची असेल तर तुम्ही 15 नोव्हेंबरला शुक्रवारी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा करू शकतात. ज्यांना सुरुवात करायची असेल त्यांनी या त्रिपुरारी पौर्णिमेपासून सत्यनारायण करायला सुरुवात तुम्ही करू शकतात. आता बघा, सर्वात अगोदर म्हणजे या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करण्याला महत्त्व असल्यामुळे आपण सकाळी लवकरात लवकर अंघोळ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. घरातील सर्वांनीच अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून या दिवशी आवर्जून अंघोळ करायची आहे. यामुळे आपले जर का शत्रुदोष असतील किंवा शत्रुपीडा आपल्याला असतील तर ती पीडा कमी होईल. आपल्याला जर का काही गोष्टींचा त्रास होत असेल, निगेटिव्ह ऊर्जेमुळे आपल्याला त्रास होत असेल तर ह्या गोष्टी कमी होतील. आपल्यातली असलेली वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा ह्या निघून जाण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण देखील होतं, आपल्यात असलेले दोष हे निघून जातात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गंगाजल. तुम्हाला या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही एक बाटली जिथे पूजेचं सामान मिळते त्या ठिकाणी मिळेल, तुम्ही एक गंगाजलची बाटली आणून ठेवा आणि अशा विशिष्ट पवित्र दिवशी तुम्ही अंघोळीच्या पाण्यात टाकून त्याने अंघोळ करायची आहे. तुमच्याकडे बाकीच्या कुठल्याच वस्तू नसेल तरी देखील नुसतं तुम्ही गंगाजल टाकून अंघोळ केली तरी देखील चालणार आहे.
आता गंगाजल नसेलच, तुमच्याकडे जर का गोमूत्र असेल तर तुम्ही गोमूत्र पाणी टाकून याने देखील अंघोळ करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. एक तुळशीचं पान तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. हळद टाकल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात आणि जर का आपला गुरुग्रह हा कमजोर असेल तर हळद टाकल्यामुळे गुरुग्रह हा प्रबळ होतो आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होते. अंघोळ करताना तुम्ही हर हर गंगे, त्याचप्रमाणे नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं नामस्मरण करून तुम्ही अंघोळ करू शकतात. तुम्ही अंघोळ ही केसांवरनं म्हणजेच डोक्यावरनं करू शकतात. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा करण्याला विशेष महत्त्व असल्यामुळे तुम्ही या दिवशी भगवान शंकरांची देखील पूजा करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर तुम्ही छान अशी देवपूजा करून घेऊ शकतात. तर ह्या वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून याने आवर्जून तुम्हाला अंघोळ करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. धन्यवाद.